राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने तसेच शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या विविध प्रश्नावर दुर्लक्ष केल्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आज हजारोंच्या संख्येने भव्य मोर्चा काढण्यात आला.
हजारो शेतकरी, महिला, युवक आणि नागरिकांनी या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. हा मोर्चा महात्मा गांधी पुतळा शहागंज येथून प्रारंभ होऊन चिलपुरा मार्गे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. शेतकरी प्रश्नावर सरकारने तातडीने उपाययोजना कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरात विद्यमान खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. तसेच माध्यमांना माहिती दिली आहे, बघूयात.
एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठा प्रचंड मोर्चा काढला.
सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांची सूचना सबंध महाराष्ट्राला आज तीन तारखेला सोमवारी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, असंघटित कामगारांना या सगळ्यांच्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यावर आपण सरकारला धारेवर धरण्यासाठी आणि आज महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन आज पहिल्यांदा पहिला दिवस सुरू होत आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्यात आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीने ग्रामीण भागातला एक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये आमच्याबरोबर सामील झालेले माजी मंत्री आदरणीय साहेब नामदेवरावजी पवार साहेब, जे प्रदेशचे सरचिटणीस आहे, आणि आमचे प्रकाश मुगदिया साहेब, सेवा दलाचे अध्यक्ष विलास बापू आवताडे साहेब आणि रविदादा काळे, आमचे डॉक्टर जितेंद्र देहाडे साहेब प्रदेश काँग्रेस कमिटीचे, प्रदेशचे सर्व मान्यवर, आपले
मागण्या काय दादा? दिवस दिवस मागणं महत्वाचं काय मागणं?
आपले सर्व प्रदेश आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या माध्यमातून आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला अवगत करू इच्छितो की शेतकऱ्यांच्या घरात कापूस पडून आहे. सी सी आयने कापूस खरेदी बंद केलेली आहे. कापसाचा बारा हजार रुपयाचा भाव सहा आणि सात हजारावर येऊन ठेपलेला आहे. सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे. सोयाबीनचा भाव सुद्धा बारा हजारावरून चार हजारावर आलेला आहे, सहा हजारावर आला आहे. अशा परिस्थितीमध्ये दुधांच्या भावामध्ये सुद्धा चाळीस रुपयाचा भाव आज तीस रुपयावर येऊन ठेपलेला आहे. अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांच्या, त्या बरोबर या शेतकऱ्यांच्या मागण्याच्या बरोबरच ग्रामीण भागामध्ये लोकांना घरकुलं दिली जातात, लोकांना विहिरी दिल्या जातात, गाय गोठा दिला जातो, त्याचे पेमेंट द्यायला तयार नाही.